ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी, भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री हे बदलण्यात आलेत. पंकज भोयर आता भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री असणार आहेत. संजय सावकारे यांच्याविषयी स्थानिक तक्रारी होत्या आणि त्यावरून या बदल करण्यात आल्याची चर्चा आहे. संजय सावकारेंवर बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून आता जबाबदारी देण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, भाजपने भंडाऱ्यात अचानक भाकरी का फिरवली?
दीपाली, मुळात भंडारामध्ये जे आधी पालकमंत्री नियुक्त करण्यात आले होते ते संजय सावकारे जळगाव जिल्ह्यातून येतात. अर्थात जळगाव जिल्ह्यातून त्यांना पूर्ण वेळ देणं भंडारा जिल्ह्यासाठी शक्य नव्हतं. फक्त महत्त्वाच्या कामाच्या निमित्तानं म्हणजे जिल्हा नियोजन बैठक महि तीन महिन्यातनं एकदा करणं, तसंच जिल्हा झेंडावंदन असेल पंधरा ऑगस्टचं त्या दरम्यानच फक्त ते येत होते. आणि इतर वेळेस मात्र जे स्थानिक लोकांची मागणी होती की पूर्ण वेळ इथं जा जास्तीत जास्त वेळ देण्यात यावा, असा पालकमंत्री असावा, त्या दृष्टिकोनातनं मात्र सावकारे कमी पडत होते. अर्थात सावकारेंच्या वतीने सुद्धा विनंती करण्यात आली होती की पालकमंत्रीपद हे आपणास भंडाराचं शक्य नाही, या त्याऐवजी अन्य पर्याय आपण विचार करावा. तसं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीसांकडे त्यांनी विनंती सुद्धा केली होती. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. विदर्भातूनच म्हणजे पूर्व विदर्भासाठी पश्चिम विदर्भातले विद्यमान वर्ध्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांच्याकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे. कारण की मुळात भंडारा जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाचा कोटा हा भाजपकडे आहे आणि भाजपकडे इतर जे मंत्री त्या भागामध्ये आहेत, विशेषतः स्वतः मुख्यमंत्री आहेत, चंद्रशेखर बावनकुळे आहेत, यांच्याकडे यापूर्वीच दोन दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे आणि यामुळे कदाचित त्यांनी स्वतःकडे मंत्रिपद ठेवण्याच्या ऐवजी भाजपामधीलच विदर्भातले पंकज भोयर यांच्याकडे नवीन जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपाचा पालकमंत्री हा जास्त वेळ दिला जाईल, जिल्ह्यासाठी काम करेल, जिल्ह्यातला स्थानिक राजकारणाचा एक भाग असतो, तसंच स्थानिक आमदार जे भाजपाचे पदाधिकारी असतात यांची इच्छा असते की आमच्याकडे पालकमंत्र्यांनी किमान आठवड्यातनं एक दोन वेळा यावं, काय वेगवेगळे कार्यक्रम जिल्ह्याचं जे इतर विकासाचे डेव्हलपमेंटचे कामं आहेत त्याचा आढावा घ्यावा अशी अपेक्षा असते. त्या दृष्टिकोनातून हे फेरबदल करण्यात आलेले आहेत. संजय सावकारे यांची वर्ध्याच्या पालकमंत्रीपदाकडनं काढून घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडे आता बुलढाण्याचं सहपालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. तर जे गृहनिर्माण राज्यमंत्री आहेत पंकज भोयर यांच्याकडे वर्धासह आता भंडाऱ्याचं सुद्धा पालकमंत्रीपद असणार आहे.
निश्चितच सागर, त्यामुळे या बदल्याने जिल्ह्यात काय बदल होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दीपाली.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.